नमस्कार दर्शको, बेधडक न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर घुंगूर तालुका शाहूवाडी परिसरामध्ये प्रस्तावित बॉक्साईटच्या काही खाणी आहेत. काही कंपन्यांनी बॉक्साईट उत्खननासाठी परवानगी मागितलेली आहे आणि संपूर्ण डोंगरच हा नष्ट होणार आहे. त्या परिसरातली काही गावं आहेत आणि त्या गावातले काही नागरिकांनी मोठा विरोध केलेला आहे. तर आता आपण परखंदळेमध्ये आहोत आणि तिथल्या नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. आजी, नाव कसं आपलं?
अनुसया आकाराम लोखंडे.
किती वय आता?
75 असेल.
70-75.
हा, 70.
कंपन्यांनी मागणी केलेली आहे शासनाकडे की आम्हाला हे डोंगर सगळा उत्खनन करायला द्या आणि त्याचा उपयोग करतो आणि देशाच्या कुठेतरी देशाची राष्ट्रीय संपत्ती आहे असं सांगतायत ती. तर तुमची संपत्ती आहे का ती?
आमचीच आहे ती संपत्ती. आम्ही तिथं चालून देणार नाही काय. आमच्या मुलाबाळांची लुस्कानी, आमच्या ढोरागुरांची लुस्कानी, आमच्या मुलाबाळांची शेतीवाडी पिकणार नाही. मग आम्हाला पीक पाणी कोण ही देणार आहेत लोक? आमची ढोरगुरं जतन करणार आहेत ही. आम्हाला त्याचा विरोध पूर्ण कधीच तिने झालं नाही पाहिजे. आमच्या शिवाजी महाराजाच्या काळातला तसंच आमचं राहिलं पाहिजे. आणि आम्हाला नको आहे. आम्हाला भगवंताने दिले ते आम्ही पोटाला पोटभर खाऊ नाही उपाशी राहू, तिने आमची पंचायती करायची नाही. आमचं बॉक्साईटचं आमच्या डोंगराला तिने लावायची नाही बॉक्साईटचं पकले, असा आमचा पक्का विरोध आहे. आमचा डोंगर आमचा आम्हाला तसाच राहून दे, लावायचा नाही, असा आमचा पक्का विरोध आहे.
डोंगराला हात लावू द्या तर तुमचं एखादं पोकलँड, एखादं JCB किंवा एखादा डंपर घेतला जाईल की तिथं?
नाही, आमचं नगर आमचे कोणच तिकडे जायत नाही. आमचा डोंगर साबूत राहावा. आमचा आम्हाला आमची देवी आहे, तिथं आमचं पाणी आहे. आम्हाला त्या पाण्याशिवाय सवड नाही. आमचं ते पाणी जर बंद झालं तर आम्ही जगायचं कसं? असं मत आहे. आम्हाला पाणी मिळणार नाही.
पाणी देतो म्हणून सांगितले.
नको आम्हाला तुमचं पाणी, आमचं आम्हाला आहे तेच राहून दे. आम्हाला त्यांच्या पाण्याची गरज नाही. आम्ही आता 75 वर्ष झाली, आतापासून त्यांनी आमच्या पाण्याची सोय केली नाही. आताच पाण्याची सोय करायला तर बॉक्स साईड लावायला.
खरं ती राष्ट्राची संपत्ती आहे. असा काय बॉक्साईटचा जे डोंगर आहे ते सगळीकडे नाही, फक्त तुमच्या इथंच वर आहे असं सांगितलं.
म्हणूनच आमचा द्यायचा नाही. आमचं आम्हाला आमचा तसा डोंगर राहून दे. आणि शिवाजी महाराजाची जी वाट आहे ती आमची नेहमीची चालत राहून दे इकडं. आम्हाला तिकडे जायची काही जरूर नाही. आम्ही करूनच देणार नाही. आमचा पक्का विरोध आहे त्याला.
ह्या विरोध करण्याचा हेतू म्हणजे ह्या परिसरामध्ये जे पर्यावरण संतुलन बिघडणार आहे ते बिघडू नये, त्याशिवाय वन्यजीवांचं जे काय रक्षण करायचं आहे ते वन्यजीवांचं रक्षण राहणार नाही. पर्यावरण सुद्धा जाणार आहे. आणि शासन म्हणते पर्यावरण जपा, पर्यावरण जपा. आता काय पर्यावरण जपायचं? हे असं जर बेकायदेशीर उत्खनन करायला परवानगी दिली तर राहणारच नाही. पाण्याचा प्रश्न येणार उद्या भविष्यात. उद्या लोकांच्या जगण्याचं स्वच्छ हवा मिळणार नाही. लोक शहरात सोडून खेड्यात यायला लागले का तर स्वच्छ हवा पाहिजे म्हणून, पाणी चांगलं पाहिजे म्हणून. पाणी सुद्धा या आवाजानं पशुपक्षी राहणार नाहीत.
लोकवस्तीवर याचा परिणाम होणार, म्हणून आमचा याला कायमचा विरोध राहणार. उत्खनन चालू झालं, स्फोट होतात, पाणी जाते, हे होते, बऱ्याचशा समस्या निर्माण होणार. आता त्या साईडनं तिकडनं मलकापूर साईडनं उत्खनन केल्यामुळं हे प्राणी इकडे यायला लागले आणि इकडून पण चालू केलं तर ते प्राणी जाणार कुठं? माणसं जगू शकतील पण प्राणी जगू शकणार नाही. आणि माणसं तरी काय जगणार? पिकांची जर नासाडी व्हायला लागली तर हे किती दिवस सहन करणार शेतकरी?
म्हणजे वन्य प्राणी आणि माणूस
वन्य प्राणी आणि माणूस हा मोठी समस्या निर्माण होणार. यासाठी हे उत्खनन होणं नाही, बेधडक सर्वांनी विरोध केला पाहिजे. अगदी म्हणजे तळागाळातील लोकांच्या पर्यंत हे पोचून प्रश्न थांबला पाहिजे.
नमस्कार, माझे नाव दीपिका दीपक दळवी, राहणार परखंदळे, चालूच्या ग्रामपंचायतची मी सदस्य आहे.
कारण कंपन्या तर सांगतायत की रोजगाराची निर्मिती होणार आहे, भागाचा विकास होणार आहे, का विरोध करताय मग?
2016मध्ये 10 हेक्टरची मागणी केली होती. आता ज्या जनसुनावणी झाल्या त्याच्यामध्ये 60 एकराची मागणी केलेली आहे. ह्याच्यामध्ये 5 गावांचा मेन समावेश आहे. ह्याच्यामध्ये परखंदळे, घुंगूर, परळी, आंबार्डे आणि सावर्डे ह्या 5 गावांचा उल्लेख केला गेलेला आहे. ह्याच्यामुळे कसं होणार आहे की बॉक्साईटचे दुष्परिणाम म्हणजे ध्वनी प्रदूषण होणार आहे, वायू प्रदूषण होणार आहे, परत जनजीवन विस्कळीत होणार आहे, तर पाण्याचा साठा पूर्ण कमी होणार आहे. ज्याच्यावर जनजीवन आपलं अवलंबून आहे ती जमीनच नाहीशी होणार. ते पठार जर नाहीसं झालं तर ते सुद्धा पाणी आमच्या गावाला मिळणार नाही.
म्हणजे शेतीसाठी जे पाणी, आता काय काय पिकं करताय तुम्ही?
आता ह्याच्यामध्ये आम्ही भात आहे, भुईमुंग आहे, सोयाबीन आहे, परत नाचणं आहे, अशा 7-8 पिकं तरी लोक घेतात या आताच्या पावसाच्या उत्पन्नामध्ये.
आता इथं जवळपास नदी नाही आहे, फक्त तेवढाच एक स्रोत आहे.
नाही, हो,
पुढच्या पिढीला गंभीर परिणाम
पूर्ण भोगायला लागणार आहे.
लोकांचा कसा प्रतिसाद?
भरपूर आहे. लोक म्हणतात की आम्हाला हे झालंच नाही पाहिजे, आम्ही ह्याला पूर्ण पाठिंबा, आम्हाला जिथं जायला लागेल तिथं आम्ही पूर्ण तुम्हाला सपोर्ट करणार.
आजी, नाव कसं आपलं?
शाराबाई महादेव पाटील.
कुठलं गाव?
परखंदळे.
परखंदळे. किती वय किती आता तुमचं?
60.
आता हे तुमचा जो जवळचा डोंगर आहे, कधी जात होता का डोंगरात त्या?
जातो की.
काय काय आणताय, कशासाठी जाताय तिथं?
जायतो देवाला पाया पडायला, लाकडाला पहिली जायचो, आता कशाला जायत नाही.
कुठले देवाचं मंदिर आहे तिकडे?
हाय हाय, मांड्याचं मंदिर आहे.
किती लांब आहे इथं गावापासून?
1 तास लागतो जायला.
तासभर म्हणजे डोंगरातनं जसं चालू पायाच्या देवीचा जो वरचा डोंगर आहे मोठा, तर तो आता नेणार आहेत खणून, म्हणजे बॉक्साईट आहे बर.
डोंगरात चालत जायचं. आमचा काय विरुद्ध आहे. आम्ही ते होऊन देणार नाही. आम्हाला पाणी टंचाई होणार, सगळे टंचाई होणार, आम्हाला लय अडचण येणार, आम्ही कधी होऊन देणार नाही.
तो इथं पाण्याची सोय करतो, ग्रामपंचायतींना मदत करतो, शाळांना मदत करतो, त्यामुळे तुमच्या सगळ्याच्या गरजा आहेत त्या भागवतो असं सांगितलं.
आम्हाला रोजगार बिरोजगार नको आहे, आमचं हाय तसं ठेवायचं.
बर.
आम्ही काय डंपर विंपर घेणार नाही.
तर ते तुमचं कुठं आहे? वन विभागाचं आहे ते?
आमचंच आहे ते.
बर.
पहिल्यापासून आमचं आहे, आता ते आलेच ते.
हा.
पहिले तलाव मागितलं तेव्हा तलाव मंजूर करून देणार नाही.
बर.
तेव्हा पाणी पाहिजे होतं, पाणी दिलं नाही तेव्हा. तलाव करून दिला नाही. आता कशी तोडणार ना डोंगर तोडणार आहे ती? आता कोण सांगितलं तोडायला? तवा का तोडून दिलं नाही तलाव करताना? आम्ही कधीच तोडून देणार नाही आणि ते काय होऊन देणार नाही.
बरं, तिथला डोंगर
तिथं जाऊन आम्ही उभा राहणार सगळी माणसं.
बरं, म्हणजे जर डोंगर
हा, डोंगर जर घेऊन आला सगळं डंपर विंपर तर आम्ही सगळी जाऊन उभा राहणार.
बरं, छत्रपती शिवाजी महाराज ह्या डोंगरावरनं विशाळगडकडे
मग त्यांचं काम वाटते ते शिवाजी महाराजांनी काय काय केलं तर आपला पराण घालून घेतला डोंगरासाठी. मग आता ही डोंगर कशी तोडते ते?
पैशासाठी.
पैशासाठी. शिवाजी महाराज पैसे कमी होता?
नाहीच की.
जीव घालून घेतला, फडफडायला लावलं त्याला.
होय की.
तरी तिने आपलं सोडलं नाही आणि आता आम्ही कसं सोडील? त्यांचा रोजगार नको आहे, आम्ही हाय डोंगर करून खाईन.
कसं आपलं?
शरण कृष्ण सुतार.
बरं, आता तिकडे देवीकडे जात आहे, त्याच्यावरचा जो डोंगर आहे तर त्या डोंगरात बॉक्साईट आहे आणि ते बॉक्साईट आता काढून नेलं जाणार आहे असं आता तिथं कंपन्यांचा आता मागणी आहे तशी. तर काय वाटते तुम्हाला की तो डोंगर?
कंपनीला बॉक्साईट हे करायला परवानगी देणार नाही. आमची काय हे आहे.
परवानगी त्यांनी शासनाकडे मागितलेली आहे.
शासनाने मागितली, जनता आमची देणार नाही इथली, त्या गावची.
बरं, म्हणजे डोंगरात त्या आस्था लपलेली आहे तुमची?
आमची आस्था आमची पांढरे तिथं आहे.
पांढर तिथं आहे.
पांढर आमची तिथं आहे, डोंगरात आहे.
म्हणजे डोंगराला हात लावला की आमच्या पांढरीला हात लावला असा आहे.
असं आहे.
बरं.
होय.
त्यामुळं विरोध हा 100% राहणार.
विरोध 100% राहणार.
संगीता शामराव दळवी, मी माजी सरपंच.
बरं. तुम्ही विरोध का दर्शवता?
विरोध म्हणजे ज्यावेळी आम्ही वन विभागाला मागणी केली ती की आम्हाला प्यायच्या पाण्यासाठी वन तळ द्या, त्यावेळी परवानगी वन खात्याने आम्हाला दिली नाही. आणि आता मग बॉक्साईडला कशी परवानगी देते ते? मग ह्याला वन खात्याचा विरोध नाही का?
बरं, मग त्या तळ्याचा नेमका काय उपयोग झाला असता?
आम्हाला प्यायला पाण्यासाठी पाहिजे होता. आमच्या गावात सायपल पद्धतीचं पाणी कायमस्वरूपी आहे. मग ते जर पाणी आम्हाला दिलं असतं त्यावेळी तर काय तर त्याच्यावर उपाय चालला असता.
म्हणजे उन्हाळ्याची पाणी टंचाई जी भासते ती भासली नसती.
कायमस्वरूपीच आमचं सरपाय पद्धतीचं पाणी आहे. मग ते पाणी आता आम्हाला मिळणार नाही. मग एकदा बॉक्साईट झालं म्हणजे हवा दूषित होणार, परत जमीन नापीक होणार, मग आम्हाला पीक पाणी काय मिळणारच नाही. सगळी दूषित हवा जर झाली तर जीवन जगायचं कसं मग? त्यामुळे आम्हाला हे विरोधच आहे सगळा आमचा. पाणी नाही आम्हाला, पावसाळी पाण्यावर सगळी आमची शेती आहे.
म्हणजे डोंगरच नष्ट झाला
नष्ट झाला तर शेती पिकणार कशी?
म्हणजे तुम्हाला म्हणजे खाय प्यायचं वांदो होईल.
वांदो होणार.
कसं आपल्या?
कल्पना भीमराव दळवी.
बर, किती वय आता तुमचं?
माझं 70 चालू आहे.
70 चालू आहे. त्याबाबत तुम्हाला माहिती आहे का की तुमचा डोंगरच हा पोखरला जाणार आहे?
पोखरला जाणार.
काय वाटतं तुम्हाला, पोखरावा की न पोखरावा?
नाही नाही, आम्ही त्याला विरोध आहे आमचा सगळ्यांचा.
का विरोध आहे?
पाणी मिळणार नाही, शेती होणार नाही, मग जगायचं कसं लोकांनी?
म्हणजे जगणं मुश्किल होणार इथल्या लोकांचं आणि त्यामुळे विरोध आहे.
विरोध आहे.